महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भंते नागसेन यांच्या मार्गदर्शनाखाली व उपासिका लताबाई ढेंबरे यांच्या प्रयत्नातून धम्मसहल संपन्न. हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावातील बौद्ध उपासक उपासिका यांची धम्मसहल ही बौद्ध धर्माचे जे महत्त्वाचे ठिकाण आहेत अशा 18 ठिकाणी ही धम्मसहल नेण्यात आली. भंते नागसेन यांनी प्रत्येक ठिकाणाची सखोल अशी प्रवचनाद्वारे उपासक उपासिका यांना माहिती दिली. या धम्मसहलीमध्ये 70हून अधिक उपासक उपासिका सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या राहण्याची जेवणाची उत्तम अशी व्यवस्था भंते नागसेन व उपासिका लताबाई ढेंबरे यांनी केली. या धम्मसहलीला 18 दिवस एकूण लागले. बुद्धांच्या जीवनातील प्रत्येक महत्त्वाच्या ठिकाणी या धम्मसहलीला नेण्यात आलं होतं. बघूयात धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांच्या प्रतिक्रिया.
बाई विठ्ठल मोरे. बुद्धगयाला गेलो. बुद्धगया पाहिला, सारनाथ पाहिला, ते लिंबोनी वन पाहिलं, या गौतम बुद्धाचं विहार पाहिलं, नेपाळ पाहिला.
बरं बरं, तुमची व्यवस्था कशी केली?
व्यवस्था आमची भरपूर केली. छान झाली आमची, पद्धतशीर आम्हाला दाखवलं, लय चांगलं वाटलं. आमच्या संग भंते होते, जिथं तिथं गेलं तिथं प्रवचन करू लागले. लताबाई ढेंबरे, हे नागसेन भंते होते आमच्या संग.
हां हां.
त्यानं आमचं खूप व्यवस्थित केलेलं गेली झालं.
साईला आम्ही गेलो, आम्हाला नेलं भंते नागसेन भंतीजीनं आम्हाला नेलं. मग साईल चांगली झाली. आम्हाला नागपूर दाखवलं, सुरूला तामटी दाखवली, डबल राजगिरी दाखवली, डबल केरजळ दाखवली, अशी बुद्धगया केली. बुद्धगयाहून काठमांडूला नेलं. तिकडं प्रवास असं चांगलं दाखवलं. उंची पहाड होता, त्या पहाडावर आम्हाला नेलं. जेवणा खावण्याची शिरा पुरी सगळं, वरण चपाती भात आमची सगळी व्यवस्था केली त्यानं. आम्हाला सगळं सुखी आणलं, सुखी नेलं. आम्हाला काचा त्रास नाही झाला, असं काहीच नाही झालं. आम्हाला त्यानं संपूर्ण दाखवलं, पहाड दाखवला ते मोठा असा. काठमांडूला नेलं, तिथलं 450 पायऱ्या वरचं दाखवलं त्यानं. आम्ही असं सुखासिरी आम्हाला त्यानं नागसेन भंतेनं आम्हाला चांगलं दाखवलं, चांगलं आणलं. जेवण्या खावण्याची व्यवस्था आमची पूर्ण केली त्यानं.
आम्हाला त्रास म्हणजे कशाचाच झाला नाही, एवढं आमचं त्यानं असं चांगलं केलं. बखळ देव दाखवली त्यानं. आम्हाला वाटते आणि काय जावं आम्हाला, अशी आमची हे आहे इच्छा आहे की त्यानं आम्हाला त्रास असा कुठं दिला नाही. आमची व्यवस्था खूप चांगली केली, जेवणाची, चहाची सगळी व्यवस्था त्यानं आमची अशी ठिकाणी बरोबर केली. जय भीम.
पुंडलिक महादेव साबणे, राहणार वराळा.
हां. हं.
त्या बुद्धगयाला जाण्यासाठी मग आमच्या संघ नागसेन भंते आणि लताबाई ढेंबरे यांच्या प्रवेशामध्ये आमचा फार असा अति आनंद झाला की लगे भलताच लगे चांगला असं लगे चांगलं, लय चांगलं वाटलं.
हां. हं. हां, हां.
त्याच्यासाठी आपण त्याचे सर्वांचे आभारी आहे. बस आता मला काय तेवढं बोलू.
हं.
आम्ही नागपूरपासून सुरुवात केली ते पार बुद्धगयापर्यंत.
हं. हं.
बुद्धगयापासून माहिती घेत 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 आम्हाला जागोजाग प्रवचन केलं, आम्हाला भरपूर सहकार्य केलं. तिथून आम्हाला काठमांडू नव्हतं, पण काठमांडूसुद्धा आम्हाला दाखवलं. काठमांडू पाहून मग आम्ही त्या सांचीला गेलो, सांचीहून महूला गेलो, महून मग आलो आम्ही गावाकडं.
हं.
लय आनंद झाला आम्हाला. सर्व आम्हाला भंतेजीने आम्हाला सहकार्य केलं, लताबाई ढेंबरेनं आम्हाला सहकार्य केलं, सगळ्यांना आम्हाला सहकार्य केलं. ते जेवणाची भरपूर व्यवस्था होती आम्हाला, पद्धतशीर जेवाय सगळं होतं, सगळं होतं आम्हाला जे काय होतं ते.
जेवणाची व्यवस्था कशी होती? हं.
भदडगीनं सुद्धा आम्हाला मदत केली, पण ते अर्ध्यातून गेले आम्हाला सोडून.
हां.
हां, बस मग काही नाही, आनंदात आलो घरी. 18 दिवस प्रवास केला आम्ही.
हं.
जागोजाग आम्हाला सहकार्य केलं, प्रवचन जागोजाग आम्हाला भंतेजीनं केलं, सगळं सहकार्य केलं आम्हाला.
तर इतर उपासकांना तुम्ही काय सांगणार सहलीमध्ये सहभागी होण्यासाठी?
आता काय सांगणार आम्ही, हेच सांगणार की बाबा आम्ही गेलो, आमची भरपूर सुविधा केली त्यानं, सोय हे सगळं भरपूर केलं, म्हणून आम्ही आता तुम्ही जा, आम्ही हेच सांगणार आम्ही, तुम्ही जा बाबा पाहून या, पाहण्याकरता सारखं हे सगळं आम्ही हेच सांगणार सगळ्याला की बाबा एकदा जाऊन या. आम्ही जाऊन आलो, आम्ही आता सगळं पाहिलं, आम्हालाच खूप चांगलं वाटलं. म्हणून आता आम्ही हे सांगणार आहोत की सगळ्याला बा तुम्ही एक वेळेस जाऊन या.
पुंडलिक साबणे, बोराळ्याहून बोलायलो.
हां. हां.
धम्मशालीत नादर सहलीत आमचा छान प्रवास झाला.
हां.
नागसेन भंते होते, दबडगे साहेब होते. छान आमचा प्रवास झाला.
बरं.
जेवणाची व्यवस्था नादर झाली, राहण्याची व्यवस्था नादर झाली. सुखी आम्ही करून यात्रा परतून आलो.
हां.
बोराळा, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली याच्यातून बोलते.
हं.
आम्ही सहल गेली होती आमची सुखरूप. भंतेजीनं गावातली एक आमची पुतणी म्हणून अशी महिला आहे, तिने एक लताबाई ढेंबरे सहल काढली. गावातले आमचे 11 माणूस होतं सगळं मिळून.
हं.
असं आमचे देव व्यवस्थितशीर आम्ही केले.
हं.
18 दिवस आम्हाला 16-17 दिवसाची होती, तर आम्ही 19 दिवसाची सहल निघली आमची त्यांना वाढली.
हं.
आणि त्याच्या धबलगे साहेब आमच्या संघ होते परभणीचे, ते म्हणले तुम्हाला पुढे जाण्याची कुठे इच्छा आहे का, आपलं याला जाऊ म्हणले काठमांडूला. आम्ही म्हणलं हो आहे. मग त्यानं आम्हाला तिकडं पुढे दाखवली. आमची त्या याच्यात नव्हते पाम्पलेटवर आमचे ते देव नसल्यामुळं तरी आम्हाला त्यानं आमचे दाखवले. सुखरूप आम्ही सगळे आनंदानं आलो आणि असं वाटतं की आम्हाला आनंदानं आलो. आम्ही 2 दिवस आमचे वाढून गेले तरी पुन्हा 2 दिवस वाढवावंच वाटू लागले. तरी मग आता गावातून येऊन आम्ही आमच्या महिलाला आमच्या विनंती करून सांगणार की बाई आम्ही 60 वर्षाच्या पूर्वी आम्ही एकदा गेलो, तर तुम्ही आता जा आणि सुखरूप पाहून या, सर निघणार आहे आता.
बाबासाहेब आंबेडकर व पूजनीय भिक्खू संघ यांच्या महान विचारांना प्रथम अभिवादन करतो. पूजनीय भंते नागसेनजी व आमच्या ताई लताबाई ढेंबरे आणि गावातील सर्व सन्माननीय उपासक उपासिका, इथून जी सहल बोधगयाला निघाली होती त्या सहलीसोबत मी पण होतो. खूप सुंदर आणि छानसं भंतेजींना प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन स्थळं दाखवले, त्या ठिकाणची माहिती दिली. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दिल्याच्या नंतर जे आमचे प्राचीन ठिकाण आहे त्या ठिकाणाला पाहणं जाणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. नुसतं पाहण्याला महत्त्व नाही तर त्या ठिकाणच्या माहितीला महत्त्व आहे. तशी पूजनीय भंते नागसेनजी यांनी त्या प्रत्येक स्थळांची आम्हाला त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
कशी जेवणाची याची व्यवस्था कशी होती?
जेवणाची राहण्याची व्यवस्थित उत्तम अशी व्यवस्था होती. खूप छान त्यांचं असं नियोजन होतं.
उपासक उपासिकांना काय आव्हान असेल धम्म सहलीबाबत यांच्या?
उपासक उपासिकांना हे आव्हान असेल की आपण जे काही इकडं पाहत आहोत, करत आहोत, खरं जे काही बौद्ध धम्म आपला जो आहे, जो प्राचीन इतिहास आहे तो सगळा बोधगया, कुशीनगर, लिंबोणी, सारनाथ अशा अनेक ठिकाणी आहे उत्तर भारतामध्ये. त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे, कारण जे काही आपलं इतिहास आहे तो त्या ठिकाणी आहे. तिथे गेल्याच्या नंतरच आपल्याला ते कळेल की खरी आपली ताकद काय आहे, खरी आपली श्रद्धा काय आहे. अजून 2500 वर्षापासून जशास तसे भगवान बुद्धांचे जे स्कंद आहेत, भगवान बुद्धांच्या हस्ती आहेत, आत्ताही आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळतात. जसं काही आपण प्रत्यक्ष भगवंतासोबतच आहोत किंवा त्या वातावरणामध्ये आहोत, अशा पद्धतीचं आपल्याला तिकडे गेल्याच्या नंतर फिलिंग होते.
राहणार बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि मी सहल जे काढली होती धम्मसहल, ते धम्मसहलीत म्हणजे सगळे लोक गावोगावचे सहभागी करून म्हणजे सोमठाणा, बोराळा, कुरुंदा, जवळा हे सगळे 60 लोक सगळे संपूर्ण नेले. सगळ्याला भोजनदानाची व्यवस्था केली. आणि म्हणजे सारनाथ असेल, मग बुद्धगया असेल, म्हणजे ढोकेश्वरी असेल, हे सगळे सगळे जेवढे जेवढे जबानीत होते ते तेवढे दाखवली. ते लोक असे पाहून असे तृप्त झाले, सगळे आनंदी झाले. आणि परतून आल्यानंतर आमची धम्मसहल म्हणजे बोराळ्यात ज्याच्या त्याच्या ठिकाणी सुखरूप सोडले. आणि आज बोराळ्यात म्हणजे असं तिकून आल्याचा कार्यक्रम ठेवला आणि सगळं गणगोत बोलून सगळे आमचे हे केलेले धम्मसहलला नेलेले लोक सगळे जमा करून सुखरूप घरी पोहोचून कार्यक्रम करीत आहे. आणि बुद्धगयाला आणि याला म्हणजे जिथं ज्ञानप्राप्ती झाली तिथं प्रत्येक म्हणजे गावातल्या एकतरी म्हणजे सगळ्या लोकांना तिथं जायला पाहिजे आणि बुद्ध म्हणजे काय आहे ते मनात रुजवला पाहिजे आणि प्रत्येकानं म्हणजे त्याचं म्हणजे त्या थळाला भेट दिलीच पाहिजे, ही लताबाई ढेंबरेची विनंती आहे. जय भीम.
बरं, आता पुढं कधी सहल निघणार आहे, काय सांगणार?
नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सहल काढणार आहे. त्याच्यात जास्त जास्त सहभागी करून आणि खूपच्या खूप लोक मी नेणार आहे.
बुद्धगया, काठमांडू सह लुंबिनी, नेपाळ या ठिकाणी जे पूजनीय भदंत नागसेन थेरो म्हणजे मी माझ्या माझ्या मार्गदर्शनाखाली धम्मसहल आयोजित केली होती. या धम्मसहलीचा उद्देश एकमेव की बुद्ध, धम्म आणि संघ हे तीन रत्न प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजले पाहिजे आणि तीन रत्न रुजवून तीन रत्नाप्रती श्रद्धा उत्पन्न व्हावी व त्यांच्या आचारात विचारात बदल व्हावा आणि बुद्धिस्ट म्हणून त्यांची एक ओळख व्हावी, यासाठी ही धम्मसहल होती. आणि धम्मसहल खूप आगळी आणि वेगळी झाली. या धम्मसहलीमध्ये उपासक उपासिका एकूण 65 संख्या होती. 65 उपासक उपासिका असताना भगवान बुद्धाच्या मेन जे महाबोधी महाविहार टेम्पल आहे बुद्धगया या ठिकाणी, त्या ठिकाणी जाऊन उपासकामध्ये एवढा जोश दिसून आला होता की महाबोधी महाविहाराच्या जे आंदोलन सध्या चालू आहे या आंदोलनामध्ये हे उपासक हिरारीने भाग घेऊन त्यांच्यामधला एक वेगळाच जोश मला दिसून आला की खरंच महाबोधी टेम्पल हे आपल्या बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. यासाठी उपासकांनी खूप म्हणजे त्यांनी सहभाग घेऊन एक जोशाने त्या ठिकाणी बुद्धगयासह नेपाळ, काठमांडू, श्रावस्ती, लुंबिनी, सारनाथ अशा अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी भगवान बुद्धाच्या पवित्र भूमीमध्ये जाऊन आपला वंदन करून, अभिवादन करून त्या ठिकाणची ऊर्जा आपल्या चित्तामध्ये साठवून गावाकडे जे मोठ्या उत्साहाने येऊन आज आपल्या मुलाबाळांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना हा धम्म समजून सांगण्यासाठी त्यांनी एक महान पुण्यकर्माचा साठा व्हावा, कुशल कर्म व्हावं यासाठी आज बोराळा नगरीमध्ये तालुका वसमत या ठिकाणी भव्य अन्नदानाचाही त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे की या माझ्या हातून अन्नदान व्हावे, या अन्नदानातून मी लोकांना धम्म काय आहे हे समजून सांगावे या हेतूने आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आहे. आजच्या कार्यक्रमाचे आयोजन कुंडलिकराव साबणे, रामजी पिराजी ढेंबरे, लताबाई भारत ढेंबरे असे आणि सुमनबाई भारत ढेंबरे, कमलबाई विठ्ठल मोरे ह्या अशा अनेक उपासक सहलीमध्ये सहभागी झालेले उपासक यांच्यामार्फत शिलाबाई संभाजी मोरे या उपासिकेंच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा खूप सुंदर अनुभव त्यांचा ते सांगतीलच समोर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.